फक्त मैदानात ज्या कुस्त्या चालू आहेत तेवढेच पंच तिथं उभे राहतील. बाकी सगळ्यांनी आता आतापर्यंत आपण फार मोठं सहकार्य केलेलं आहे.
नाही बोलायला हो. तुम्ही म्हणा ना, बोला ना तुम्ही.
बाळू कलकत्ते साहेब,
नाही, आमच्यापेक्षा तुमचं तुम्ही म्हणायला लागते, आमचं नाही. आता कसं आम्ही प्रॉपर ते ते दाखवून येतो का तुम्हाला दुपारी?
नाही, कोण आहे मला माहित नाही. कोण
होलसंबरे मामा, सर्वांनाच विनंती आहे,
कोणते
बाकी तुम्ही
सगळ्यांनाच विनंती आहे, आता मैदानात कोणीच नको, हलकी वाजवू नका कृपया. आता आता थोडं शांत राहा, मैदानात कुणीच नको आहे आता. हलकी वाजवणाऱ्या बांधवांना सुद्धा विनंती आहे, थोडं थोडं कडेला या. मुडपेजी, विवेक शेटकर, थोडं थोडं आता कडेला या बरं. आता मैदानात गर्दी नको, एवढी गर्दी नकोय. माधवराव थोडं कडेनं घ्या, कडेनं घ्या सगळ्यांना. तुम्ही मैदानात आलो की पैलवान मागे येतात तुमच्या मागे. होलसंबरे मामा, हा अतिशय जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे. हा दोन्ही आडंगाला दोन्ही आडंगाला माती लागू द्या. बबनराव, दोन्ही आडंगाला लागली माती लागल्याशिवाय निकाल देऊ नका.
कोण आहे दाखवा, सांगा.
चला चला, वेळ कमी आहे, वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळं मोजक्याच कुस्त्या होणार आहे.
कैलासवासी प्रल्हाद मुस्कावाड,
हा तुळशीची कुस्ती आहे पलीकडे डाव्या साईडची कुस्ती, ही उजव्या साईडची स्टेजच्या उजव्या साईडची कुस्ती.
तुम्हाला कोणी आमंत्रित आमंत्रित केलं का नाही?
नाही नाही नाही, आम्ही
असं म्हणजे डायरेक्ट आलेलं.
पोरं राज्यस्तरीय खेळून पोरं पलीकडे पोरं ते.
बरं बरं.
हा, त्यांच्या कुस्त्या बघा खेळत म्हणून येतो आम्ही.
हम्म.
त्यांनी आता फोटो काढा काढा म्हणतात, त्यांच्या काय म्हणून काढायचं, काय तर दिलं तर काढायचं, काय काढायचं.
ह्यांच्या का?
हा,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीचे नेते प्राध्यापक डॉक्टर श्याम डावळे साहेब यांच्याकडून अकरा हजार रुपयांची देणगी यात्रा कमिटीला आलेली आहे.
आता एक
प्राध्यापक डॉक्टर श्याम डावळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धडाडीचे नेते, यांच्याकडून यात्रा कमिटीला अकरा हजार रुपयांची देणगी आलेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार.
चांगले
तसेच या ठिकाणी आपले लाडके मारुती भाऊ मुस्कावाड यांच्याकडून त्यांचे वडील कैलासवासी प्रल्हाद मुस्कावाड यांच्या स्मरणार्थ दोन हजार रुपयांची देणगी या ठिकाणी मिळालेली आहे. मारुती भाऊ मुस्कावाड यांचे सुद्धा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक आभार.
बऱ्याच कुस्त्या अर्ध्या अर्ध्या झाले, अर्ध्या पैसे वाटून देतात, लय कुस्त्या देतात
चला
हम्म, कुठं असं का झाले तर
ठीक आहे.
दत्ता भाऊ बिरादार, दत्ता बिरादार,
आले आले.
देणगीची पावती आमच्याकडे आलेली नाही.
हा
तू दिलायस का? तुझी कुठं आहे पावती? डेप्टी इंजिनियर सुनील नरारे साहेब यांच्याकडून अकराशे रुपयांची देणगी यांच्याकडून देणगी देण्यात आलेली आहे. पाच हजार रुपयांच्या फक्त पाचच कुस्त्या लागणार आहेत. पंचांना कल्पना द्या, पंचांना सुद्धा कल्पना द्या.
हा
सगळ्यात पंचांना विनंती आहे, कृपया स्टेजकडे यायचंय.
हा
तुम्ही ठरवा ना, पाच कोण आहे तेवढ्याला फिरवा हो.
हा सगळे पंच इकडे या म्हणा.
सगळ्या पंचांना विनंती आहे. माधवराव मलकनपट्टे, माधवराव मलकनपट्टे, होळसंबरे मामा, पाच हजाराच्या पाचच कुस्त्या लावायच्या, त्यामुळे जास्त पंचांनी आता फिरू नका. फक्त आता होळसंबरे मामा फिरू लागलेत, बाकीच्यांनी लक्ष द्या. बाळू मारला पल्ले, बाकीच्यांनी लक्ष द्या. फक्त त्यांच्या हातात चिठ्ठ्या द्या वाटल्यास पाच हजाराच्या. हा हा आता नको मैदानामध्ये गोंधळ. अनिल भाऊ, अनिल गुणाले, अडीच हजार रुपयांची कुस्ती.
चला चला चला, लक्ष द्या लक्ष द्या. मामा तुम्ही पळत जाऊ नका मध्ये, पंच निर्णय देतील. बाकीचे बाहेर व्हा बरं. वकरणे मामा जरा साईडला बसा, तुम्ही बसा कडला जरा थोडं, पंच बघते त्यांनी.
अतिशय चुरशीची अशी कुस्ती चालू आहे.
हा
मनोज गोपडे त्या कुस्तीचं परीक्षण करत आहेत. बराच वेळ झाला ती कुस्ती चालू आहे.
बघा निकाली लागू द्या कुस्ती,
दत्ता बिरादार सुद्धा या कुस्तीचं परीक्षण पाहत आहेत, पंच म्हणून काम पाहत आहेत. विवेक शेटकार, रामजी मुस्कावाड, कुस्ती निकाली लागलेली आहे. चला, विजेत्या पैलवानाचा हार्दिक अभिनंदन. बबन लोकरे, कैलासवासी.
वेळ कमी आहे. आमच्या गावचे L I C agent Veerbhadra Togarge साहेब यांचं पण इथं आगमन झालं आहे आणि त्यांच्याकडून यात्रा कमिटीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यांनी अकराशे रुपयाची देणगी दिली आहे. त्यांचं हार्दिक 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 स्वागत.
कैलासवासी कैलासवासी संग्रामप्पा तोगरगे यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र वीरभद्र तोगरगे यांनी यात्रा कमिटीला अकराशे रुपयांची देणगी दिलेली आहे.
चला.
त्यांच्या यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक आभार, हार्दिक आभार, हार्दिक आभार. मनोज मनोज गोपडे त्यांना वेळ द्या आणि काही मिनिटांच्या अवकाशामध्ये ती कुस्ती निकाली लागली पाहिजे.
हा.
हॅलो, आता पंचांना विनंती आहे आणि सूचना सुद्धा आहे, तुम्हाला कुस्ती लावायची असेल तर श्री विरोचन तोटकर यांच्याकडून आपण चिठ्ठी घ्यायची आहे.
मामा मामा
चार हजार रुपयांची होळसंबरे मामांनी चार चार हजार रुपयांची कुस्ती लावलेली आहे. आता बाकीच्या पंचांना विनंती आहे,
थोडं मामा थोडं साईडला आहे असं.
चार हजार रुपयांच्या कुस्त्या लागणार आहेत आणि अधिकृतपणे आपण चिठ्ठी घेऊनच त्या कुस्त्या लावा, नसेल तर ती कुस्ती ग्राह्य धरली जाणार नाही. पंचांना विनंती आहे, पंचांना विनंती आहे, आता अनावश्यक गोंधळ नको. हॅलो हॅलो मनोज,
मनोज, टाइम द्या, टाइम.
थोडा इको आवाज
इको कमी करा थोडं.
थोडा. आता पंचांना सुद्धा बसायला सांगा, बराच वेळ ते सुद्धा थकलेले आहेत. सगळ्यांना पाणी द्या.
हा,
विरोचन, सगळ्यांना आता बसवायचे.
चला बाकीचे खाली बसा बरं,
सगळ्या पंचांना सुद्धा विनंती आहे, आपण आता बसून घ्यायचंय.
वेळ कमी आहे.
चला सर्व पंच,
रामभाऊ निकाल लागली का कुस्ती? दत्ताभाऊ हा, कुणावर बी अन्याय होऊ नका. हा हा, चला चला, वेळ दिले.
आता अतिशय मोठ्या अशा काही मोजक्याच कुस्त्या शिल्लक आहेत, त्यामुळे आता बाकीच्या पंचांनाही विनंती आहे की कृपया आता आपण बसून घ्यावं. मोजक्या कुस्त्या चालू आहेत.
तिकडल्या पैलवानाला बघा. मनोज टाइम दिले का? दोन्ही पैलवान तुल्यबळ आहेत ते पैलवान, खरंच त्या पैलवानाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. दोन्ही पैलवान अतिशय चुरशीचे पैलवान आहेत ते, उजव्या साईडचे. त्यांना पाच मिनिट वेळ दिलाय. हा, डोळ्याचं पारणं फेडणारी अशी कुस्ती आहे उजव्या साईडची. दोन्ही पैलवान तुल्यबळ, डाव प्रतिडाव टाकत आहेत कुस्तीचे. हलकी वाजू नका मामा, हलकी थोडं बंद करा.
ही कुस्ती निकाली लागलेली आहे. लाल लंगोटच्या पैलवानांना ही.
हा.